आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं चिन्ह ऑन करा. नमस्कार मित्रांनो, मी Atharv Rahate Auodumbar Property चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आज तुमच्यासाठी मी एक नवीन एपिसोड घेऊन आलो आहे. आपली ही कोकणामध्ये कौलारू घर आपल्याकडे उपलब्ध झालं आहे. एक 6 गुंठे प्लॉटमध्ये हे एक कौलारू घर आहे. 1200 ते 1100 स्क्वेअर फूटचं कौलारू घर आहे आणि ह्याच्यामध्ये आपला हा तालुका संगमेश्वर आणि जिल्हा Ratnagiri, देवरुख गावापासून फक्त एक 7 ते 8 किलोमीटर अंतरावरती हे घर आहे. प्लॉट एकूण 6 गुंठ्याचा टोटल प्लॉट आहे. त्यामध्ये आपला 1100 ते 1200 स्क्वेअर फूटचं घर आहे. बघू शकताय मित्रांनो तुम्ही, आपला प्लॉट पूर्ण बघू शकताय. हे साईडनं चिराबंद असं पूर्ण हे कंपाऊंड आहे. पुरी चारी साईडनं आपल्याला हे चिरा लावलेला आहे कंपाऊंडला, बघू शकताय तुम्ही मित्रांनो. आणि टोटल आपला हा स्क्वेअर फूट 1100 ते 1200 स्क्वेअर फूटचा आपला टोटल घर आहे. हे बघा, ही मागील साईड आहे घराची, पूर्ण हिरवळ असं आहे, याला झाडं वगैरे लावलेले आहे. हा आपला गेट आहे फ्रंटचा, बघू शकता मित्रांनो. हा आपला घरासमोरचा लुक आहे. एकदम मस्त असं निसर्गमय वातावरणामध्ये आहे घर हे, बघू शकताय तुम्ही मित्रांनो. एकदम मस्त असं आहे घर. त्याच्यामध्ये एक फणसाची झाडं आहेत, 1 ते 2 फणस आहेत आणि त्यामध्ये सुपारीचं 1 ते 2 झाड आहे, आंब्याचं 1 किंवा 2 झाड आहे आणि ह्यामध्ये एक रातांबीचं झाड आहे. हे बघा, ही मागील बाजू आहे घराची, बघू शकताय तुम्ही मित्रांनो. आणि हे आपलं कंपाऊंड आहे, समोरील कंपाऊंड आहे. ही आपली घराची दुसरी साईड आहे, बघू शकताय मित्रांनो तुम्ही. आणि ह्याच्यामध्ये घरामध्ये एक विहीर आहे, विहिरीला पूर्णतः पाणी आहे आणि हे घर पूर्ण 6 गुंठे NA प्लॉटमध्ये आहे. आणि ह्या घराची किंमत फक्त आपण 28 लाख रुपये ठेवलेली आहे आणि त्यामध्ये पण नेगोशिएबल 100% होणार आहे. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं चिन्ह पण ऑन करा, म्हणजे तुम्हाला सगळे नोटिफिकेशन मिळून जातील. आणि आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपले व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुपची लिंक्स आहेत, त्याच्यामध्ये ग्रुपमध्ये जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला डेली अपडेट मिळत जातील, नवीन प्रॉपर्टीची सगळ्यात अगोदर अपडेट मिळत जातील. धन्यवाद.